MaharashtraLokNewsChannel.
धुळे तालुक्यात काल रात्री अचानक झालेल्या पावसामुळे मका, कापूस, सोयाबीन या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. धुळे जिल्हा उपसंपादक नितीन पाटील. बावीस सप्टेंबर रोजी अचानक झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेला आहे. या वर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर मका, सोयाबीन तसेच कापूस या पिकाची लागवड केली होती. सुरुवातीला पावसाने दडी मारली, परंतु शेतकऱ्याने इकडून तिकडून पाणी उपलब्ध करून पीक कसे तरी जगवले होते. शेतकऱ्यांना या वर्षी चांगले उत्पन्न येऊन चांगला भाव मिळेल अशी आशा होती व यावर्षी तरी कर्जातून मुक्त होऊ असे स्वप्न शेतकरी बघत होते, परंतु ऐनवेळी आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नावरती पूर्णपणे पाणी फिरून गेले आहे. आता यापुढे कुटुंब कसे चालवायचे व सावकाराचे तसेच बँकेचे कर्ज कसे फेडायचे व मुलाबाळांचे शिक्षण कसे करायचे व या आसमानी संकटातून मार्ग कसा काढायचा असा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत आहे. म्हणून शासनाने योग्य ती दखल घेऊन शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी व पुढे या संकटातून उभे राहण्यासाठी पाठबळ द्यावे अशी सर्वत्र मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
दोन अडीच लाखाचं नुकसान झालेलं आहे इथं. खूप आशा होती, जेणेकरून आम्ही पाऊस पडत नव्हता, परंतु आम्ही कुठून ना कुठून पाणी भरून त्याला व्यवस्थित जगवलं जगवलं आणि उत्पन्न येईल बुवा असं मला वाटलं.
आणि दोन तीन दिवस सुरू पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि काल रात्री जो मुसळधार पाऊस हा?
तर आमचं स्वप्न सुद्धा वाहून गेलं इथं.
येस येस तसंच बोललो.
आज ते स्वप्न अं, फारच म- चांगले होते की बुवा यावर्षी पीक येईल, समाधानकारक होईल. पहिलेच पाऊस नव्हता इथं, जेणेकरून आम्ही पाणी भरलो, मक्याला जगवलं. जगवत असताना बहार आला, मक्के चांगलं शेत रान फुलायला लागलं. परंतु काय झालं, रात्री आता म्हणतो मक्के पक्का झाला, आपण मोडून घेऊ, लगेच दुसरी तयारी करू आणि काय नाही. रात्रीचा जसा पाऊस आला, त्याला अतिवृष्टी म्हणावी का काय म्हणा, आता सरकारच्या बोली भाषेमध्येच येते, अतिवृष्टी म्हणता का काय म्हणता, पण आमच्या इथं तर नुकसानच म्हणता. तो काही पाऊस असतो आमच्यासाठी समाधानकारक असतो, परंतु एवढा पण नाही नाही पाहिजे आम्हाला पाऊस. अहो, जर कधी अपक्ष आहे आमच्याकडे सरकार आहे, सरकार मायबाप नाही, फक्त एवढी जास्त नाही तुम्ही देऊ शकणार, आम्हालाही माहिती आहे की बा तुम्ही आम्हाला देऊ शकणार नाही. आणि निदान निदान लाखाला लाखा जो खर्च झालेला ते तिथं सत्तर ऐंशी हजार तरी आम्हाला द्यावे बाबा. काहीतरी फुल नाही तर फुलाची पाकळी तरी आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. मायबाप सरकार मायबाप आहे, आज शेतकरी राजा आहेत आम्ही, तुम्ही मायबाप आहे, राजा तुमच्या जास्त हाय घेऊ नका. म्हणून तुमच्या जर आम्हाला भीक भीक तर मागतच नाही आम्ही, आमचा हक्क मागतो तुमच्याकडनं. कारण का तुम्ही तिथं सरकार मायबाप म्हणून तुम्ही तिथं उभे आहे, कोणासाठी उभे आहे? आमच्यासाठी.
रात्री अवकाळी पाऊस झाला आणि त्याच्यामुळे आमचे सगळं स्वप्न सुद्धा वाहून गेलं. आमच्या अपेक्षा दुसरं काहीच नाही जास्त करून, फक्त सरकार मायबापानं आमच्या बांधापर्यंत यायचं, काय आहे, काय नाही पंचनामा करायचा. अहो कपाशीचे नुकसान, सोयाबीनचे नुकसान, मक्याचे नुकसान. आता मक्या तुम्हाला आम्ही काही हे काही थ्री डी मध्ये दाखवत नाही, ही प्रत्यक्षात आहे. ही जर झाली असती तर तुम्ही पंचनामा तरी केला अ, ग- करा बुवा. आमच्या अपेक्षा ही आहे, पंचनामा करा, नुकसान भरपाई द्या. अहो काय काय नाही मोबदला तरी आम्हाला द्या बाबा. अ, तुम्ही देताय म्हणजे सरकारवर उपकार नाही करत आहे तुम्ही बाबा, तुम्ही देऊ. श- आता आम्ही हे जेवढं होतो आता तोंडाशी आलेला घास होता, अहो ते नुकसान भरपाई आम्हाला भेटायला पाहिजे. ही शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचा आशीर्वाद घ्या ना बाबा तुम्ही, शेतकऱ्यांचं काहीतरी घ्या, तुम्ही देणं लागतं तुमचं सरकार, सरकार मायबाप हो, तुम्हाला शेतकऱ्यांना काहीतरी द्यावं लागतं. आम्ही आमचा हक्क मागतोय तुमच्याकडनं, काही आम्ही भीक मागत नाहीये.